काय तुमचंही तोंड वारंवार येतं का? बरेच लोक येतात, विशेष करून महिला मंडळांमध्ये तोंड येण्याचं प्रमाण जास्त आहे. तोंड आलं म्हणलं की सर्रास लोक काय करतात, बी कॉम्प्लेक्स घेतात. खरंच का हो, तोंड आल्यानंतर बी कॉम्प्लेक्स हे घेतलंच पाहिजे का, म्हणजे व्हिटॅमिन B12 घेतलं पाहिजे का? तर नाही. तर याचं मुख्य कारण असतं तोंड येण्याचं, तर ते म्हणजे पित्त. आणि याच्याकडं कुणीही लक्ष देत नाही आणि बी कॉम्प्लेक्सचे सर्रास लोक सेवन करत राहतात. आणि कधीही कुणीही बी कॉम्प्लेक्स किंवा व्हिटॅमिन B12 खरंच आपल्या ह्याच्यामध्ये कमतरता आहे का हे पाहून कुणी घेत नाही. तर अशा ह्या तोंड येण्यासाठी मी साधा सोपा उपाय सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुमचं तोंड येणं कायमचं थांबू शकतं. तर तुम्ही काय करू शकता बाबा याच्यामध्ये, तर साधी ज्येष्ठमध कांडी आपण खोकल्यासाठी म्हणतो, परंतु नाही, ज्येष्ठमध कांडीने जर तुम्ही चघळत राहिला तर तुमचं तोंड येणं बऱ्याचशाच प्रमाणात कमी येऊ शकतं. दुसरा उपाय आहे तो म्हणजे सुंठ आणि खडीसाखर. 1 चमचा सुंठ घ्या आणि 4 चमचे खडीसाखरेची पावडर घ्या, म्हणजे 1 पट सुंठ आणि 4 पट खडीसाखर एकत्र करा आणि जेवणानंतर 2-2 चिमट आपण खात राहा. हे किती दिवस, तर ज्येष्ठमध हा 3 महिने तुम्ही घेऊ शकता. सुंठ आणि खडीसाखरेचा तो पार्ट आहे, तर तो आहारातलाच पार्ट आहे. तर ज्यांना पित्ताचा वारंवार त्रास होतो त्यांनी जर नियमित जरी खाल्लं तरी काय हरकत नाही, त्यांचं तोंड येणं मात्र कायमस्वरूपी थांबू शकतं.